जगातल्या टॉप 10 अशा धनाढ्य व्यक्तींपैकी एक असलेले जॉर्ज सोरोस यांच्या नावावरून सध्या देशात राजकारण चांगलंच तापत चाललंय. उद्योगपती गौतम अदानी आणि मोदी यांच्या कथित हितसंबंधावरून काँग्रेस सतत जो काही राडा घालत होती, त्यावरूनच आता काँग्रेसवर पलटवार करण्यासाठी भाजपनं सोरोस प्रकरणाची एंट्री राजकारणात करवून घेतली आहे असा बोलबाला होताना दिसतोय. सोरोस यांच्याशी संगनमत करून राहुल गांधी मोदींचं सरकार उलथवून टाकण्याचं कारस्थान करतायत. राहुल गांधी देशद्रोही आहेत असे आरोप देखील आता भाजपकडून व्हायला लागले आहेत. पण ज्यांचं नाव घेऊन गांधी घराण्यावर निशाणा साधला जातोय ते जॉर्ज सोरोस नक्की आहेत तरी कोण? काँग्रेसला नामोहरम करणारं सोरोस षडयंत्र आहे तरी काय, हेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर अदानी प्रकरणावरून संसदेत हिवाळी सत्र चांगलं जोर धरत होतं. तोच भाजपने काँग्रेसवर निशाणा साधत राहुल आणि सोनिया गांधी यांच्यावर आरोपाच्या फैरी झाडायला सुरुवात केली. सोनिया गांधी जॉर्ज सोरोस यांच्याकडून निधी घेणाऱ्या संस्थांना मदत करत असल्याचा आरोप भाजपने त्यांच्यावर केला. Forum of Democracy Leaders in Asia Pacific असं या संस्थेचं नाव आहे. ही संस्था देशविरोधी आहे आणि ती वेगळ्या काश्मीरची मागणी करते आणि त्यासाठी प्रयत्नही करते असं भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे. सोनिया गांधी याच संस्थेच्या सहअध्यक्ष असल्याचा गंभीर आरोपही भाजपने केला आहे. हे इतकंच नाहीये तर मोदी सरकारला कमजोर करण्यासाठी काँग्रेसने सोरोससोबत हातमिळवणी केल्याचा अजून एक आरोप भाजपने केला आहे. त्यात आता सोरोस यांचा नरेंद्र मोदींबद्दलचा द्वेषही सर्वश्रुत आहेच, त्यामुळे हे प्रकरण आता चांगलंच रंगात आलंय. यावरून राज्यसभेत बराच गदारोळ माजला, इतका की अध्यक्षांना कामकाज लगेच तहकूब करावं लागलं. हे सगळं घडत असताना राहुल गांधींना याचा जराही मागमूस नव्हता. ते मोदींना अदानीवरून टीका करण्यात चांगलेच ॲक्शन मोडवर होते. कामकाज सुरू होण्यापूर्वी संसदेच्या आवारात काँग्रेसच्या 2 खासदारांना त्यांनी अदानी आणि मोदींचा मुखवटा लावायला सांगितला आणि त्यानंतर संसदेच्या आवारातच राहुल गांधींनी या डमी अदानी आणि मोदींची मुलाखत घ्यायला सुरुवात केली. बाहेर हा सगळा प्रकार पार पडल्यानंतर आतमध्ये भाजपने काँग्रेसवर हे सोरोस प्रकरणाचं टीकास्त्र सोडलं. राहुल गांधीच्या आयुष्यातला हा सगळ्यात मोठा आरोप असल्याचं आता मानलं जात आहे. भारतीय राजकारणात आता मोदी विरुद्ध गांधी या वादाला आंतरराष्ट्रीय मंच मिळाला असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा आता या जॉर्ज सोरोसचा इतिहास काय आहे, भारताच्या राजकारणात त्याच्या नावाचा एवढा गवगवा का होतोय याबद्दल तर आपण बोलणारच आहोत, पण त्याआधी जॉर्ज सोरोस हे नक्की कोण आहेत यावर एकदा नजर टाकूयात. जॉर्ज सोरोस हे नाव आपल्यासाठी नवीन असलं तरी आपल्या देशातल्या उद्योगपतींना मात्र हे नाव काही नवीन नाहीये. सुरुवातीला वेटर म्हणून काम करणारे सोरोस हे सध्या अमेरिकन शेअर बाजारातले करोडपती आहेत. ते स्वतःला उद्योजक म्हणून घेण्यापेक्षा सामाजिक कार्यकर्ते असल्याचं भासवतात. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून त्यांचं शिक्षण पूर्ण झालंय. काही काळ त्यांनी नोकरी केली आणि त्यानंतर ते शेअर बाजारात उतरले. स्टॉक मार्केटमध्ये त्यांनी गुंतवणूक केली आणि त्यासाठी सोरोस फंड मॅनेजमेंट नावाची कंपनी स्थापन केली आणि इथूनच त्यांनी उद्योग विश्वात झेप घेतली. केवळ 6 वर्षात सोरोस अब्जाधीश झाले. फोर्ब्सच्या ताज्या अहवालानुसार सोरोस यांची एकूण संपत्ती सध्याच्या घडीला जवळपास 6.5 अब्ज डॉलर्स इतकी आहे.
पैसा आला की माणूस जगच जिंकायला निघतो, अगदी तसंच सोरोस यांच्या बाबतीत देखील म्हणता येईल. पृथ्वीवर असलेल्या अर्ध्यापेक्षा जास्त देशांमध्ये त्यांनी पैशाचा वापर करत राजकारणच ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलाय. आणि ते नेमकं कसं, तर त्यांच्या ओपन सोसायटी फाउंडेशनच्या माध्यमातून जगभरातल्या निवडणुका सोरोस हँडल करतात. म्हणजेच थोडक्यात निवडणुकीसाठी फंडिंग करून ते निवडणूक फिरवण्याचंच काम करतात. आणि याचं उदाहरण द्यायचं झालं तर अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुश हे निवडणुकीत पराभूत व्हावेत यासाठी तब्बल 125 कोटी रुपये त्यावेळी खर्च केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. अशा प्रकारे पैशांचा गैरवापर करून जगातल्या इतर देशातही राजकारणात त्यांनी ढवळाढवळ केल्याची माहिती आहे. आता भाजपने काँग्रेसवर नेमकं काय काय आरोप लावलेत ते पाहूयात. तर शोध पत्रकारिता करणाऱ्या OCCRP या आंतरराष्ट्रीय संस्थेला सोरोस आर्थिक निधी पुरवतात. पेगॅसस, कोवॅक्सिन लस, हिंडेनबर्गचा अहवाल आणि शेतकऱ्यांसंबंधितले अहवाल असे अनेक वादग्रस्त विषय OCCRP या संस्थेनं प्रसिद्ध केले होते आणि त्याच आधारावर राहुल गांधी यांनी हे सगळे विषय हाताळले होते, असा आरोप आता राहुल गांधी यांच्यावर केला जातोय. विशेष म्हणजे दोन्ही देश अर्थात भारतातले अदानी आणि अमेरिकेतले सोरोस सतत एकमेकांवर कुरघोडी सुद्धा करत असतात. मागेही एका नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशनवरून अदानी यांनी सोरोसला चांगलं टार्गेट केलं होतं. त्यात भर म्हणजे हिंडेनबर्गचा रिपोर्ट आल्यानंतर अदानीला ज्या तडकाफडकी शेअर्स विकावे लागले त्यावरही सोरोस यांनी टीका केली होती. याच विषयाला आता वेगळं वळण देत भाजप एक एक आरोप करते. राहुल गांधी आणि जॉर्ज सोरोस दोन शरीर असले तरी त्यांचा आत्मा मात्र एकच आहे. हे दोघेही देशाला अस्थिर करतायत असं नुकतंच भाजपच्या sambit patra यांनी म्हटलंय. अशावेळी सोरोस खरंच भारताच्या राजकारणात एवढे इंटरफेअर कसे काय करू शकतात हा प्रश्न उपस्थित होतो. कारण सोरोस यांनी भारतातल्या बऱ्याच गोष्टींवर त्यांचं मत व्यक्त केलंय. भारताच्या राजकारणातही ते लुडबुड करण्याचा प्रयत्न करतात आणि याचा दाखला म्हणजे जेव्हा CAA आणि काश्मीरचं कलम 370 रद्द करण्याचा निर्णय होत होता तेव्हा या दोन्ही गोष्टींसाठी त्यांचा तीव्र विरोध होता. ज्या संस्थेला सोरोस मदत करतात त्या संस्थेला काश्मीर भारतापासून वेगळा झालेला हवाय. तसंच विशेष म्हणजे सोरोस हे मोदींचे कट्टर विरोधक आहेत. मोदींना भारताला हिंदू राष्ट्र करायचंय, मोदी लोकशाहीवादी नाहीत, त्यांना भारतात हुकुमशाही सुरू करायची आहे अशी उघड टीका सुद्धा सोरोस यांनी केली होती. सोरोस यांच्या भाजप विरोधी भूमिकेमुळे आणि राहुल गांधीसोबतच्या जवळीकेमुळे आता राहुल गांधी यांना जास्त प्रमाणात टार्गेट केलं जाऊ शकतं. याचं कारण म्हणजे सोरोस देखील डाव्या विचारांचे असून प्रोग्रेसिव्ह विचारांसाठी लोक त्यांना ओळखतात. त्यामुळेच सरकार अस्थिर करण्यासाठी राहुल गांधी सोरोस यांची मदत घेतात असं भाजपचे नेते आता म्हणू लागलेत. सोरोस यांच्या ओपन सोसायटी फाउंडेशनचे उपाध्यक्ष सलील शेट्टी हे तर राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेत सहभागी झाले होते. हीच गोष्ट हेरून भाजपवाले आता नव्या वादाला तोंड फोडत आहेत.
यावर प्रियंका गांधी यांनी आपलं मौन नुकतंच सोडलंय. भाजपने केलेले हे सगळे आरोप फार जुने असून त्यांना आता त्यांनी फेटाळून लावलंय. तसंही आपल्याकडे जुन्याच गोष्टीवरून सगळं राजकारण फिरत असतं, त्यामुळे आता या घटनेचे काय पडसाद उमटतात की मोदी अदानीसारखंच सोरोस गांधी असं नवीन नरेटिव्ह केंद्रातल्या राजकारणात सेट होतंय, हे पाहणं आता इंटरेस्टिंग आहे. बाकी हा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.